shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, 21 नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्या इतकाच मार्गशीर्ष हा महिना देखील पवित्र आणि शुभ मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मी व्रताला सुरुवात होते. अनेक घरांमध्ये वर्षानुवर्ष महिला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी व्रत करतात. यंदा 2025मध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आलेले आहेत आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिलाच गुरुवार आलेला आहे. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारला एक विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी व्रत करून महालक्ष्मीची पूजा केली जाते. हे व्रत केल्याने घरात सुख आणि शांती समृद्धी नांदत असते. तसेच माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद त्या कुटुंबावर, त्या घरावर राहत असतो आणि लक्ष्मीच्या कृपेने घरातील गरिबी, दरिद्रता ही दूर होऊन वर्षभर त्या कुटुंबाची प्रगती होते. तर आता उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहेत. आपण प्रत्येकजण व्रत करणार आहेत आणि या व्रताची पूजा मांडणी, व्रतकथा तसेच लक्ष्मीची पूजा देखील करणार आहेत. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक दिवशी राहू काळ असतो आणि हा राहू काळ अशुभ काळ मानला जातो. या राहू काळामध्ये आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करतो, तर त्या पूजेचं आणि सेवेचं फळ जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत नाही. हा जो राहू काळ असतो तर हा वाईटाशी आणि राहूशी संबंधित आहे आणि त्यामुळे आपल्याला उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या 2 तासाच्या राहू काळामध्ये चुकूनही व्रताची पूजा मांडणी किंवा लक्ष्मीची पूजा ही आपल्याला या 2 तासाच्या राहू काळामध्ये चुकूनही करायची नाहीत, नाहीतर याचा आपल्याला कोणतंही फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाहीत. तर ज्योतिषशास्त्रामध्ये उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी कोणत्या वेळेमध्ये पूजा करावी, कोणता असा सुवर्ण योग आहे त्या योगावरतीच आपल्याला पूजा मांडणी करायची आहेत, शुभ मुहूर्त काय असणार आहेत, उद्या देवीला कोणत्या नैवेद्य दाखवावा, कोणत्या नियमांचं पालन करावं, अशी संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्याचा जो राहू काळ असणार आहे तर हा दुपारी 1:28 ते 2:46 राहणार आहेत.
आणि म्हणून आपल्याला चुकूनही या वेळेमध्ये कुठल्याही प्रकारची पूजा मांडणी किंवा लक्ष्मीची पूजा किंवा जी काही सेवा तुम्ही करणार आहे तर ती या वेळेमध्ये अजिबात करू नका. हा महालक्ष्मीच्या पूजेसाठी वर्ज्य काळ सांगितला गेला आहे आणि म्हणून चुकूनही या वेळेमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची पूजा मांडणी, कलश स्थापना किंवा व्रतकथा जी आहे तर ती सुद्धा वाचायची नाही. तसेच उद्या गुरुवारी यमगंड काळ सकाळी 6 वाजल्यापासून ते 53 मिनिटांपासून ते 8 वाजून 12 मिनिटांपर्यंत असणार आहेत. आणि जो अभिजित मुहूर्त आहे, सुवर्ण मुहूर्त आहेत, ज्या मुहूर्तावर तुम्हाला पूजा करायची आहे तो मुहूर्त आहे उद्या सकाळी 11 वाजून 48 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत. हा उद्याच्या पूजेसाठी सुवर्ण काळ असणार आहे. शक्य असेल तर प्रत्येकाने उद्या या काळामध्येच पूजा मांडणी करा. जी काही सेवा पूजा तुम्हाला करायची आहे तर ती याच वेळेमध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ज्योतिषशास्त्रानुसार ही जी वेळ आहे तर ती सुवर्ण वेळ सांगितली गेली आहे. सकाळी 11 वाजून 48 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 30 मिनिटांपर्यंत. आणि जर तुम्हाला या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर मग तुम्ही दुपारी जो राहू काळ तुम्हाला मी सांगितला 1 वाजून 28 मिनिटांपासून ते 2 वाजून 46 मिनिटांपर्यंत हा काळ तुम्हाला सोडून द्यायचा आहे. आणि यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही ही पूजा मांडणी किंवा जी काही पूजा आहे तर ती तुम्ही करू शकता. अगदी संध्याकाळी तुम्ही 6 वाजेपर्यंत 7 वाजेपर्यंत ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला देवीला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की देवीला उपवास असतो, मग तांदळाची खिरीचा नैवेद्य कसा दाखवायचा? तर पहा, देवांना कधीही उपवास नसतो, उपवास हे मनुष्याला असतात आणि म्हणून तुम्ही उद्या तांदळाच्या खिरीचा नैवेद्य जो आहे तर तो बनवून देवीला आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे, कारण हा नैवेद्य देवीला अतिशय प्रिय आहे. यामुळे देवी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद जी आहे तर ती देत असते. या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून आपल्या घरामध्ये सगळीकडे आपल्याला स्वच्छता ठेवायची आहे. जिथे अस्वच्छता असते तिथे कधीच लक्ष्मी येत नाही. मग तुम्ही कितीही पूजा अर्चा करा, कितीही तुम्ही पूजापाठ करा, परंतु तिथे लक्ष्मी ही कधीच येत नाही. म्हणून आपलं घर हे स्वच्छ आणि पवित्र असेल तरच तिथे लक्ष्मी ही येत असते. म्हणून आपलं घर घाणेरडं राहणार नाहीत याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे.
त्याचबरोबर तुम्ही पूजा मांडणी सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, परंतु तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये एक अखंड दिवा अवश्य लावायचा आहे. जिथे तुम्ही पूजा मांडणी केली आहे तर तिथे उद्या दिवसभर आणि उद्या रात्रभर अंधार राहणार नाही याची विशेष काळजी घ्या. म्हणून एक मोठा अखंड दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. भरपूर तेल किंवा तूप त्या दिव्यामध्ये घाला आणि रात्रभर दिवा जळत राहील, कमीत कमी पहाटेपर्यंत तरी तेवत राहील एवढं तूप किंवा तेल त्या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि असा हा दिवा जिथे तुम्ही पूजा केलेली आहे तर तिथे तुम्हाला आवर्जून लावायचा आहे, कारण जिथे लख प्रकाश तिथेच लक्ष्मी येत असते आणि म्हणून असा हा दिवा तुम्हाला नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला उद्या व्रताची पूजा मांडणी करताना देवीचं मुख म्हणजे देवीचं तोंड जे आहे तर ते तुम्हाला उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे येईल अशाच पद्धतीने ही पूजा मांडणी करा. म्हणजे जी काही मूर्ती तुमच्याकडे असणार आहे किंवा जो काही फोटो असणार आहे तर त्या देवीचं तोंड जे आहे तर ते उत्तरेकडे किंवा पूर्वेकडेच येईल अशाच पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी जी आहे तर ती करायची आहे. कारण ज्योतिषशास्त्रानुसार वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक दिशेचं एक विशेष महत्त्व असतं आणि उत्तर दिशा ही लक्ष्मीची दिशा मानली जाते. तिकडूनच आपल्या घरामध्ये धन संपत्ती जी आहे तर ती येत असते आणि म्हणून या दोन दिशेला तुम्हाला पूजा मांडणी जी आहे तर ती करायची आहे. म्हणजे देवीचं मुख त्या दिशेला येईल अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा मांडणी जी आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर उद्या तुम्हाला व्रताचा संकल्पसुद्धा करायचा आहे. जर तुमची एखादी इच्छा असेल आणि ती तुम्हाला पूर्ण करायची असेल आणि म्हणून तुम्हाला उद्या जेव्हा तुम्ही पूजा मांडणी करणार आहे तेव्हा तुम्हाला व्रताचा संकल्प हा अवश्य करायचा आहे. असं म्हटलं जातं की आपण पहिल्या गुरुवारी संकल्प करून जर हे व्रत केलं तर मार्गशीर्ष महिना संपण्या अगोदरच आपली इच्छा जी आहे तर ती लक्ष्मीच्या कृपेने पूर्ण होते. म्हणून तुमची इच्छा असेल तुम्ही संकल्प जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. कारण श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो व्यक्ती माझे हे व्रत नित्यनेमाने करेल तो सदैव सुखी आणि समाधानी राहील, त्याच्या सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या मी पूर्ण करेल. आणि म्हणून उद्या प्रत्येकाने व्रत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. हे व्रत केल्याने समाधान, शांती, ऐश्वर मिळते, तसेच लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहत असते. त्याचबरोबर उद्या तुम्हाला उपवास असणार आहेत म्हणून चुकूनही क्रोध तुम्ही करू नका, कुणाशीही खोटं बोलू नका, कुणाचाही अपमान तुम्ही करू नका. या दिवशी जर तुम्ही कुणाचा अपमान केला तर याचा वाईट परिणाम हा सुद्धा आपल्याला भोगावा लागत असतो. जर तुम्ही महालक्ष्मी व्रताची कथा जर वाचली असेल तर त्यामध्ये सुद्धा अपमानाचा उल्लेख जो आहे तर तो केला गेला आहे. त्याचे काय परिणाम आपल्याला भोगावे लागतात, या व्रताचं फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून चुकूनही उद्या कोणाचा अपमान तुम्ही करू नका. उद्या जास्तीत जास्त शांत राहायचं आहे आणि देवीचं स्मरण जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे.
त्याचबरोबर उद्या स्त्रियांना उपवास असणार आहेत, म्हणून चुकूनही केस धुवू नका. गुरुवारी केस धुतले जात नाही, म्हणून तुम्हाला आदल्या दिवशीच केस धुवायचे आहे. तसेच गुरुवारी घराची फरशीसुद्धा पुसायची नाहीत, म्हणून आदल्या दिवशीच फरशी पुसून घ्या. उद्या फक्त स्वच्छ तुम्हाला झाडू मारून घ्यायचं आहे. आजच नीटनेटकं काही घरामध्ये तुम्हाला आवरून ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपण उद्या दिवसभर उपवास करणार आहेत. संध्याकाळी आपण देवीची आरती करून हे व्रत सोडणार आहेत. तर व्रत सोडताना चुकूनही वांग्याची भाजी किंवा घेवड्याची भाजी जी आहे तर ती आपल्याला व्रत सोडताना बनवायची नाहीत. या दोन भाज्या या व्रतामध्ये वर्ज्य मानल्या जातात, म्हणून चुकूनही वांग्याची भाजी आणि घेवड्याची भाजी जी आहे तर ती घरामध्ये बनवू नका. तुम्ही इतर कुठलीही भाजी भाकरी जी आहे तर ती बनवू शकतात. त्याचाच नैवेद्य देवीला दाखवायचा आहे आणि तोच नैवेद्य तुम्ही खाऊन हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.